कडे संपूर्ण महाराष्ट्रात जात आहे की एका बाजूला बबनराव लोणीकरजीनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी बळीराजासाठी भयानक शब्दात म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत विचार देखील आपण कधी आणू शकत असे त्यांनी शब्द वापरले साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रसाद मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती शेतकऱ्यांची माफी मागितली असती बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असतो पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं त्याच्यावर आम्ही काही बोलायच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप बवनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांच्या जी सहमत आहे किंवा त्यांचाच अधिकृत ही लाईन आहे असं समज केलं नाही आमचं आम्ही आंदोलन हाऊस मध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पाटोळेजी यांना आज एक दिवसासाठी सस्पेंड केलेलं आहे निलंबित केलेलं सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या विधानभवनात निलंबन होणं कदाचित आधी वेगळ्या वेगळ्या वाकड कोणी वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बसता येतं हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपनी दाखवलेलं आहे आणि तसंच आज नाना पाटोळे साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे बरोबर